कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. केंद्र सरकारच्या वाहन कायद्याविरोधात आंदोलनकर्त्या हिंसक चालक आंदोलकांवरती 307चा गुन्हा दाखल, 33 आरोपींना 5 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी. शासनामार्फत घेतलेल्या शिक्षणाच्या खाजगीकरणाच्या निर्णयाविरोधात नागरिकांचा पेण उपविभागीय कार्यालयावरती धडक मोर्चा. वैभव नाईक सांगतील त्या मंदिरात मी येतो, नारळाला हात लावून प्रकल्प कोणामुळे गेला हे सांगावं, उदय सामंत यांचा वैभव नाईकांना खुले आव्हान. आणि मुंबई गोवा महामार्गावरती खवटी तुळशी फाटा ठिकाणी खाजगी मिनी ट्रॅव्हल्स बसला भीषण अपघात. अपघातामध्ये ट्रॅव्हल्समधील 17 जण जखमी, तर त्यातील चौघांची प्रकृती अधिक गंभीर. आता पाहूया सविस्तर वृत्त. केंद्र सरकारच्या मंजूर वाहन कायद्याविरोधात ट्रक चालकांनी काल नवी मुंबईत आंदोलन केले. या आंदोलनात पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला असता चालक आंदोलकांनी पोलिसांवरती दगडफेक केली आणि काठीने हल्ला देखील चढवला. यावेळी पोलिसांनी 33 चालक आंदोलकांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्यावरती 307चा गुन्हा दाखल करून त्यांना आज कोर्टासमोर हजर केला असता कोर्टाने या सर्व आरोपींना 5 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली असून पुढील तपास पोलीस करत आहेत. तर अजूनही काही आरोपींचा शोध पोलीस घेत असून त्यांनाही लवकरच ताब्यात घेतले जाईल असे उपायुक्त विवेक पानसरे यांनी सांगितले.
नवी मुंबई के NRI police station में JNPT road पे अंबुजा सीमेंट करके एक फैक्ट्री है। वहाँ पे कुछ लोग, ड्राइवर लोगों ने JNPT जो मेन रोड है वो रोड पे आके रोड बंद किया था। उसके बाद हमारे पुलिस वहाँ पे रोड क्लियर करने के लिए गए तो 30 से 40 लोगों के ड्राइवर लोगों के समुदाय ने उनके ऊपर पत्थर लाठी से हल्ला किया और उनको मारने की कोशिश की। इस सिलसिले में हम लोगों ने गुना दाखिल किया है और 40 ड्राइवर लोगों को अभी तक ताबे में लेके अरेस्ट करने की प्रक्रिया चालू की है। ये जो ड्राइवर लोगों का आंदोलन है, ये सबको हमारी चेतावनी है कि जो आंदोलन आप कर रहे हो वो शांततापूर्ण मार्ग से करो। कुछ भी अगर कायदा हाथ में लेने की कोशिश करेंगे तो उनके ऊपर कठोर से कठोर कार्रवाई की जाएगी।
शिक्षण हे भारतीय संविधानानुसार मूलभूत हक्क आहे आणि तो मूलभूत हक्क नाकारून शिक्षणाचे खाजगीकरणाचा निर्णय महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळाने घेतला आहे. शिक्षणाचे खाजगीकरणाचा निर्णय रद्द करून चांगले गुणवत्तेचे मोफत शिक्षण मिळावे, कंत्राटी कामगार कायदा रद्द करावा, तसेच इतर या मागण्यांसाठी दिनांक 3 जानेवारी रोजी उपविभागीय कार्यालय पेण येथे मोर्चा काढण्यात आला.
आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं प्रांताधिकारी कार्यालय शिक्षण हक्क चळवळीचा मोर्चा आयोजित करण्यात आला होता. आमच्या प्रमुख मागण्या ह्याच आहेत की सरकारने जे शिक्षणाचं खाजगीकरण सुरू केलेलं आहे, या शिक्षणाच्या खाजगीकरणामुळे 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळा या महाराष्ट्रातील 62,000 शाळा बंद होणार आहेत आणि यामुळं ग्रामीण भागातील खेडेपाड्यातील जवळजवळ हजारो तर नव्हे तर लाखो विद्यार्थी या शिक्षणापासून वंचित राहणार आहेत. त्यामुळे शिक्षणाचे जे खाजगीकरणाचा निर्णय हा जो सरकारने घेतलेला आहे तो निर्णय सरकारने मागे घ्यावा. त्याच पद्धतीने शाळेतील या शिक्षणाचा दर्जा सरकारने सुधारावा. प्रत्येक जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या शाळेमध्ये सरकारने सेमी इंग्लिश सुरू करावं. शिक्षक भरती तत्काळ करावी.
kokan कोस्टल मॅरेथॉनच्या माध्यमातून 7 जानेवारीला रत्नागिरी धावनगरी होणार आहे. या 5, 10 आणि 21 किलोमीटर हाफ मॅरेथॉन या स्पर्धेकरिता जवळपास 1,500 जणांनी नोंदणी केली आहे. यामध्ये 40% धावदूत हे महाराष्ट्र व देशभरातील आहेत. पर्यटन रत्नागिरी डेस्टिनेशन व्हावे या हेतूने मॅरेथॉन प्रभावशाली होण्याकरिता चोख नियोजन करण्यात आले आहे. स्पर्धेची तयारी आता अंतिम टप्प्यात आली आहे, अशी माहिती सुवर्ण सूर्य फाउंडेशनचे संचालक प्रसाद देवस्थळी यांनी विवा एक्झिक्युटिव्ह येथे बुधवारी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
नगरी म्हणतो, पण जे अनसंग हिरोज आहेत, लांजातले आपले निलेश कुळे असतील किंवा सिंधुदुर्गातले प्रसाद बोरगावकर असतील, हे बाहेर जाऊन या मॅरेथॉन जिंकून आलेले आहेत आणि पोडियम फिनिशर आहेत, पण समहाऊ ते आपल्या सर्वसामान्य रत्नागिरीकरांपर्यंत पोहोचले नव्हते. त्यांना आपण इव्हेंट अँबॅसेडर केलंय आणि त्यांच्यासारखे अनेक इव्हेंट अँबॅसेडर भारतामधून या इव्हेंटचे आहेत. हे इव्हेंट अँबॅसेडरच्या माध्यमातून ही स्पर्धा जास्तीत जास्त जणांपर्यंत आपण पोहोचवतोय आणि केवळ स्पर्धात्मक स्वरूप आपण ह्याला दिलेलं नाहीये, तर पर्यटनाच्या अँगलनेही आपण ही स्पर्धा घेतोय. एक चांगलं मेडल जे आंब्याच्या आकाराचं आहे, एक चांगला टी शर्ट त्याच्यावरती रत्नागिरीची स्कायलाईन आहे, या सर्व गोष्टी आपण रत्नागिरी प्रमोट करण्यासाठी म्हणून या मॅरेथॉनचा उपयोग करतोय. त्यामुळे स्पोर्ट्स आणि टुरिझम हातात हात घालून या kokan कोस्टल मॅरेथॉनच्या माध्यमातून सर्व जगापुढे रत्नागिरीकरांना नेणार आहे. आणि यासाठी पर्यटन संचालनालय महाराष्ट्र राज्य, सन्माननीय पालकमंत्री रत्नागिरी जिल्हा, त्याचप्रमाणे सर्वसामान्य रत्नागिरीकर असेल, हॉटेल असोसिएशन असेल, मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह असोसिएशन असेल, रत्नागिरी जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशन असेल, या सर्वांचे भरीव सहकार्य या मॅरेथॉनला आहे. आणि म्हणून या मॅरेथॉनला असं संबोधलं जातं, कोकणवासियांनी कोकणवासियांची रत्नागिरीमध्ये जगासाठी आयोजित केलेली.
संपूर्ण महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविकांचा मुंबई आझाद मैदानावरती विराट मोर्चा निघाला आहे. आपल्याला मानधन नको तर वेतन हवा, शासकीय दर्जा मिळावा या अशा अनेक मागण्यांसाठी 4 डिसेंबर 2023 पासून काम बंद आंदोलन सुरू केले आहे. परंतु त्यांच्या आंदोलनाकडे सरकारने जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून त्यांच्या आंदोलनाला केराची टोपली दाखवली होती. म्हणून आज पुन्हा या सगळ्या राज्यभरातील अंगणवाडी सेविका आपल्या न्याय हक्कासाठी मुंबईतील मैदानावरती एकवटलेल्या पाहायला मिळाल्या आणि या आंदोलनादरम्यान लढेंगे और जीतेंगे हा नारा देत हे आंदोलन आपल्या मागण्या पूर्ण होईपर्यंत सुरूच राहणार अशी घोषित देखील केलेलं आहे. सिंधुदुर्गमधील पाणबुडी प्रकल्प गुजरातला गेल्याने आता राजकीय वातावरण चांगलेच ढवळून निघाले आहे. या प्रकल्पाच्या जाण्याने आता एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप होत आहेत. उदय सामंत यांनी वैभव नाईकांना खुले आव्हान दिले आहे. वैभव नाईक सांगतील त्या मंदिरात मी येतो आणि त्यांनी नारळाला हात लावून हा प्रकल्प कोणामुळे गेला हे सांगावं, नाहीतर मी सांगेन. तसेच आदित्य ठाकरे हेच या प्रकल्प न होण्यास कारणीभूत आहेत असाही जोरदार टोला पाणबुडी प्रकल्पावरून लगावला आहे.
मला वैभव नाईक माझे कॉलेजपासूनचे मित्र आहेत. राजकारण आपण बाजूला ठेवू आणि वैभव नाईक ज्या कुठच्या देवाला मानतात, कुठच्याही देवाला मानतात, आपली परंपरा जी आहे, सिंधुदुर्गाची जी परंपरा आहे ही परमेश्वराला देवाला मानण्याची परंपरा आहे. हा प्रकल्प कोणामुळे गेला आहे हे आपण काय म्हणतो त्याला, सिंधुदुर्गामध्ये आपली काय एक देवळात हा म्हणजे माझा अंधश्रद्धेवर विश्वास नाही, पण आपण पारंपरिकता जपतो म्हणून हे जे वक्तव्य केलेलं आहे वैभव नाईक साहेबांनी ते त्यांनी खरं करून दाखवावं. नाहीतर मी तिथे येऊन सांगतो की दीपकभाईंनी आणलेला हा प्रकल्प त्याच्यासाठी 24 कोटी रुपये देखील मंजूर झाले होते, पण दीपकभाई वारंवार पर्यटन मंत्र्यांना सांगत होते, पर्यटन मंत्र्यांनी त्याचं टेंडर देखील काढलं नाही आणि ते गेलं म्हणजे प्रकल्प विकल्प काय गेलेलं नाही. केरळला ऑलरेडी झालेला आहे, गुजरातला झालेला आहे, प्रत्येक राज्याला प्रत्येकाचा प्रकल्प करण्याचे अधिकार आहेत, पण हा प्रकल्प गेलेला नाही. हा प्रकल्प उद्या रत्नागिरीमध्ये होऊ शकतो, रायगडमध्ये होऊ शकतो, समुद्रकिनारी होऊ शकतो. त्याच्यामुळे जे कोण सांगतायत माझे मित्र त्यांना म्हणायचं की मागच्या 2.5 वर्षातलं इव्हन त्यांना जर असं बाजूला घेऊन खास म्हणून जर विचारलं ना, तर अनेक गोष्टी तुम्हाला सांगतील अजून.
विकसित भारत संकल्प यात्रेद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केंद्र सरकारच्या माध्यमातून विविध 54 योजना जनतेला दिल्या, त्याचा लाभ मिळतोय याचे धन्यवाद देण्यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा ही व्हॅन देशातील प्रत्येक गावागावात पोहोचत आहे. सिंधुदुर्गामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षातर्फे या विकसित भारत यात्रेला विरोध होतोय. मात्र आता हिंमत असेल तर विरोध करून दाखवा असं narayan rane यांनी उबाठाच्या कार्यकर्त्यांना सज्जड दम दिला आहे.
विकसित भारत संकल्प यात्रा यामध्ये केंद्र सरकारतील मंत्री म्हणजे पंतप्रधानांपासून सर्वच मंत्र्यांनी पक्षाने दिलेल्या आदेशाप्रमाणे विकसित भारत संकल्प यात्रेला जिथे सांगितलं तिकडे गेलेले आहेत. लाभार्थी आणि जनतेशी संपर्क करून माननीय नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान यांनी केलेली कामं गेल्या 10 वर्षात ती कामाची माहिती, ज्यांना लाभ मिळाला त्याने आपलं मनोगत तिथे व्यक्त करायचा असा तो कार्यक्रम आहे. हा यशस्वीरित्या भारतीय जनता पक्षाने माननीय पंतप्रधान पूर्ण केला. ही जी व्हॅन आहे की मोदींची गॅरंटीवाली व्हॅन, ही या देशातील प्रत्येक गावापर्यंत शहरापर्यंत गेलेली आणि त्यामुळे लोकांनी मोदीजींनी केलेली काम आणि कार्य आज समोर आहे. एकूण 54-55 योजना आतापर्यंत त्यांनी दिल्या आणि त्याचा सगळ्यांचा लाभ जनतेला मिळते आहे आणि मोदींना सगळे लोक धन्यवाद देत आहेत, त्यांची प्रशंसा करतायत. अशा सारखं काम मोदीजींनी, सर्व मंत्र्यांनी, भाजप नेते आणि कार्यकर्त्यांनी केलेलं आहे.
मनसेचे खेडचे तालुकाध्यक्ष संदीपजी फडकले यांचा वाढदिवस कुणबी सेवा संघ लवेल विभागतर्फे मोठ्या धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. याप्रसंगी संदीप फडकले यांनी संस्थेस 80 खुर्च्या भेट स्वरूपात दिल्यात. यावेळी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर श्रीकांत चांदिवडे यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना करून संदीप फडकले यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या व त्यानंतर संस्थेच्या महिला सदस्या यांच्यामार्फत औक्षण केल्यानंतर केक कापण्यात आला. या प्रसंगी संदीप फडकले यांना शुभेच्छा देण्यासाठी मनसेचे नेते वैभव खेडेकर, संस्थेचे उपाध्यक्ष पाडावे गुर्जे यांच्यासह संस्थेचे सर्व पदाधिकारी व सभासद उपस्थित होते. भाजपच्या आणि शिवसेनेच्या नेत्यांनी जर किरण सामंतांना पाठिंबा दिला तर निवडणूक लढवू आणि जर का रवींद्र चव्हाण यांना ही जागा मिळाली तर त्यांचा प्रचार करू, त्यामुळे भाजपवर दबाव टाकण्याचा कोणताही आमचा प्रयत्न नाही असं उदय सामंत यांनी स्पष्ट केलंय.
एक पहिली गोष्ट अशी आहे की कालची पत्रकार परिषद जर आपण पूर्ण बघितली असेल तर त्यांनी 7 ते 8 नेत्यांची नावं घेतलेली आहेत. त्याच्यामध्ये eknath shinde साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, रवींद्र चव्हाण असतील, मी तर त्यांचा भाऊच आहे, नेता असण्याचा काही प्रश्न येत नाही, परंतु nitesh rane असतील, दीपक केसरकर असतील, या सगळ्यांनी जर पाठिंबा दिला आणि त्यांचं जर म्हणणं असेल तर मी नक्की लोकसभेची निवडणूक शिवसेना धनुष्यबाणावर लढेल अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं. आणि तुमच्यासारख्या चतुर पत्रकारांनी ज्यावेळी त्यांना प्रश्न विचारला की भाजपला तुम्ही पाठिंबा देणार आहात का, त्यावेळी त्यांनी असं सांगितलं की रवींद्र चव्हाणांसारखा जर भाजपचा उमेदवार असेल तर तो निवडून येऊ शकतो आणि त्याला आमचा पाठिंबा आहे, त्याच्यामध्ये काय वावग आहे. त्याच्यामुळे दावा काय आम्ही सोडलेला नाही, शिवसेनाच या ठिकाणी लढली पाहिजे असं आमचं सगळ्यांचं मत आहे. परंतु याच्यामध्ये निर्णय एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजितदादा घेतील.
भाजपवर दबाव आणण्याचा काहीच प्रश्न येत नाही. भाजप असेल, शिवसेना असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादांची असेल, अतिशय कॉन्क्रीट पद्धतीने आम्ही काम करतोय. तिन्ही नेत्यांमध्ये अतिशय समन्वय आहे. देवेंद्रजी देखील महाराष्ट्रामध्ये फिरतायत, अजितदादा देखील फिरतायत. त्याच्यामुळे तुम्ही गैरसमज करून घेऊ नये आणि गैरसमज दाखवू नये.
सिंधुदुर्गातील खासदारकीवरून आता भाजप आणि शिंदे गटामध्ये चांगलीच जुंपली आहे. जर भाजप 6.5 लाख मतदार आहेत असा दावा करत आहे तर यावर माझ्याकडे 8.5 लाख मतदार आहेत असा टोमणा उदय सामंत यांनी लगावला आहे. महायुतीच्या फॉर्म्युल्याबद्दल eknath shinde, devendra fadnavis आणि अजितदादा हे एकत्र बसून यावर निर्णय घेतील असेही ते म्हणाले आहेत.
महायुतीचा फॉर्म्युला माननीय एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी त्यांचे दिल्लीतले कोर कमिटी भाजपाची आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकत्र बसून ठरवतील. त्याच्यामध्ये आम्हाला काय लक्ष द्यायची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही, कारण आम्ही नेतृत्व शिंदे साहेबांचं मानतो. शिंदे साहेब जो काही निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील. माझ्याकडे काल मी यादी बघितली इथे यायच्या अगोदर, 8.5 लाख मतदार आहे. कसं आहे की मी कार्यकर्ता म्हणून तयार झालेलो आहे. सभा जमली आणि पुढे येऊन झेंडा दाखवून फोटो काढायची ही प्रवृत्ती माझ्याकडे नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आम्ही सगळे युतीमध्ये लढतोय याचं भान प्रत्येकाला असलं पाहिजे. मी जसं सांगितलं की मी जरी उद्योगमंत्री असलो तरी मला काही मी सातबारा कोणाचा घेतलेला नाही मतदारसंघाचा आणि मला ते काय अधिकार eknath shinde साहेबांनी दिलेले नाही. त्यामुळे नेत्याचं नेतृत्व मानायला शिकलं पाहिजे. जसं आम्ही सांगतो की आमचा जरी दावा असला तरी जे काय निर्णय eknath shinde साहेब घेतील ते आम्हाला मान्य आहे, तसं प्रत्येकाचं असलं पाहिजे. आणि म्हणून राजन तेली साहेबांना देखील मला हात जोडून विनंती आहे, ते देखील माझे ज्येष्ठ सहकारी आहेत. कुठेही एकामेकाच्या बोलण्यातनं कटुता निर्माण होणार नाही याची दक्षता प्रत्येकाने घेतली पाहिजे. त्यांना जर न्याय द्यायचा असेल त्यांचा पक्ष देईल, दीपक भाईंना न्याय द्यायचा असेल आमचा पक्ष देईल. त्याच्यामध्ये आतापासून आखाडा कशाला तयार करूया? आपलं टार्गेट दीपक भाई केसरकर आहेत का, किंवा आमचं टार्गेट राजन तेली आहेत का, किंवा आमचं टार्गेट रवींद्र चव्हाण आहेत का, किंवा रवींद्र चव्हाणांचं टार्गेट उदय सामंत आहेत का? तर माझ्या दृष्टीने हे नाही असं उत्तर आहे.
महानंदा डेअरी गुजरातमध्ये जात असल्याचा आरोप sanjay raut यांनी केला होता. यावर केंद्रीय मंत्री narayan rane यांनी खुलासा केला आहे. केंद्रातील NDB डेअरीद्वारे महानंदा चालवायला घेणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे.
महानंदा डेअरी ही केंद्राची NDB जी आहे ना, त्यांनी चालवायला घ्यावी. आपल्या जिल्ह्यातली मॅक्झिमम मुलांना मुलींना मी त्या डेअरीत लावलं. 350 मुलं मी नोकरी लावले त्या ठिकाणी. ते सगळे बहुतांशी आले होते आणि त्याप्रमाणे मी संबंधित खात्याशी बोललो, अधिकाऱ्यांना बोलवलं माझ्या कॅबिनमध्ये दिल्लीला आणि त्यांना बोललं ही डेअरी तुम्ही घ्या आणि चालवा. तर प्रकल्प जात नाही, प्रकल्प तिथेच गोरेगावला राहणार. हाताळण्याचं काम NDB ही डेअरी करणार आणि हे अजून नक्की झालं नाही आहे. तुम्ही आताच जर विरोध विरोध, एक तर 6 महिने त्यांना पगार नाही आहे, मग तुम्ही चॅनलचं मी त्यांना नाव सांगेन आणि यांच्याकडून पगार घेऊन येऊन सांगेन. खरं सांगतोय, त्याबद्दल कोण 6 महिने बंद आहेत, पगार नाही, कोण काय बोललं नाही.
मी त्यांना बोलून राज्यात नाही, मी त्यानंतर मुख्यमंत्री devendra fadnavis ला सांगितलं ताबडतोब करा. अजून एक सांगतो, ही kokan रेल्वे 6,000 कोटीचं कर्ज आहे, विकासाला एक पैसा नाही, पगारही जात नाही. मी मंत्र्याला भेटून पत्र दिलं आहे, kokan रेल्वे आपल्या भारतीय रेल्वेची मर्ज करावी आणि आमच्या कोकणात नवीन गाड्या, नवीन प्लॅटफॉर्म आणि चांगल्या सुविधा दिल्या जाव्यात, ही मागणी मी केली आहे.
आज राज्याचे उद्योगमंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत रत्नागिरी जिल्ह्याच्या शिवसेना पक्षाची आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीला आमदार रवींद्र फाटक, माजी आमदार सदानंद चव्हाण, जिल्हा प्रमुख राहुल पंडित, उपजिल्हा प्रमुख प्रकाश साळवी, महिला जिल्हा प्रमुख शिल्पाताई सुर्वे यांच्यासहित अनेक पदाधिकारी उपस्थित होते. ऐतिहासिक किल्ले रायगडावरती दरवर्षी लाखो पर्यटक, शिवभक्त येत असतात. याशिवाय शैक्षणिक सहली देखील मोठ्या प्रमाणात असतात. यापूर्वी गड चढताना किंवा उतरताना अनेक अपघात झाले आहेत. रायगड किल्ल्याच्या परिसरात असलेल्या वाडी वस्त्या दुर्गम भागात आहेत, त्यामुळे त्यांना पाचाड किंवा महाड येथे उपचारासाठी दाखल व्हावे लागते. हा वेळ वाचवण्यासाठी महाड औद्योगिक वसाहतीमधील Vinati Organics Limited company, Mrs Kavita Vinod Saraf foundation Mumbai यांच्यातर्फे किल्ले रायगड विभागातील नागरिकांकरिता रुग्णवाहिका देण्यात आली आहे. ही रुग्णवाहिका Jansamvad Rural Development and Welfare Association या संस्थेकडे देण्यात आली असून मंगळवारी कंपनीच्या प्रांगणामध्ये कंपनीचे प्रमुख व्यवस्थापक महेश पुरोहित यांच्या हस्ते ही रुग्णवाहिका सुपूर्द करण्यात आली.
एक पहिली गोष्ट म्हणजे महाड हे माझं स्वतःचं गाव आहे, मी इतकी वर्ष इथे राहिलेलो आहे. दुसरी गोष्ट म्हणजे विनती ऑर्गॅनिक्स जी कंपनी आहे ती 1989 पासून ह्या एरियात कार्यरत आहे आणि CSR म्हटलं आणि कुठलाही जर चांगला CSR असेल तर विनती कधीच मागे होत नाही. तर एक जर रायगडला जर आपण अशी ॲम्ब्युलन्स, जर एक निलेश पवार साहेबांनी एक रिक्वेस्ट केली होती की आम्हाला अशी ॲम्ब्युलन्स पाहिजे तर तुम्ही देऊ शकाल का, तर त्यावेळी आम्ही लगेच हे सांगितलं की आम्ही देऊ शकतो, कारण काय आपलंच गाव आहे, आपलंच रायगडवासी आहेत, आपल्या रायगडचं नाव चांगलं व्हावं, अतिशय अतिशय येत आहे, त्यासाठी आम्ही लगेच मंजूर केले आणि आम्ही आता आज एक वर्षानंतरही आम्ही त्यांना आज सुपूर्त करत आहोत. त्यांनी त्याचा चांगला वापर करावा. याचं तसंच आम्ही अजून देखील सांगतो की अजून देखील जर CSR मध्ये जर चांगले उपक्रम असतील तर जसं आम्ही मगाशी सांगितलं की वाकीला देखील आम्ही एक धरण बांधून दिलं, त्या धरणाचा चांगला उपयोग त्यांना होतो. तर Vinati Organics as a Vinati Organics म्हणून सुद्धा आम्ही फार चांगली कामं CSRच्या माध्यमातून करत असतो. त्याचा कुठलाही आमचा दुसरा हेतू नसतो. आम्ही CSR आणि लोकांना सेवा आणि लोकांची मदत आणि त्याच्यावर कंपनीचे वाढणार त्यांचे संबंध ह्या सगळ्या गोष्टीने आम्ही हे चांगले उपक्रम निश्चित राबवत असतो. जर कोणाकडे काही चांगले उपक्रम असतील तर ते निश्चितच आमच्या इथे आम्ही फुल ना फुलाची पाकळी या स्वरूपात आम्ही याच्यापुढे पण करत राहू.
खरं म्हटलं तर ह्याची खूप अत्यंत गरज त्या परिसरातील लोकांना होती आणि ती आपल्या सर्वांच्या माध्यमातून मागणीनुसार विनती कंपनीकडून जी आपल्याला ॲम्ब्युलन्स मिळाली आहे, खरोखर अतिशय चांगली गोष्ट या कंपनीने आपल्यासाठी केलेली आहे. मी कंपनीचं धन्यवाद मानतो आणि आमच्या विभागाला जी सेवा देण्याचा प्रयत्न केला आहे, खरोखर अतिशय चांगला उपक्रम या पद्धतीने राबवलेला आहे. ह्याच्या अगोदरच ही ॲम्ब्युलन्स ॲक्च्युली अवेलेबल व्हायला पाहिजे होती, परंतु ती झाली नव्हती, पण आज झाली. आज आम्हाला खूप आनंद झालेला आहे त्या परिसरातील लोकांना आणि म्हणून आम्ही सर्व ग्रामस्थ आज एवढ्या लांबून इथे ती घेण्यासाठी आलेलो आहोत. मी पुन्हा एकदा कंपनीचं अभिनंदन करतो विभागाच्या वतीनं. धन्यवाद.
तळा शहरातून श्री क्षेत्र शिर्डीसाठी पदयात्रा मार्गस्थ झाली आहे. सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास साई मंदिरातून पालखीचे प्रस्थान झाले व ग्रामदेवी चंडिका मातेचे दर्शन घेऊन पायी पदयात्रा मार्गस्थ झाली. पदयात्रेचे हे 15वे वर्ष असून दरवर्षी जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात निघणारी पायी पदयात्रेची शिर्डीच्या दिशेने वाटचाल सुरू झाली आहे. साईबाबांचे पालखी खांद्यावर घेऊन ओम साई जय साईच्या घोषात पालखी शिर्डीकडे मार्गस्थ झाली. दिनांक 13 ते 15 जानेवारी रोजी तळा तालुक्यात साईबाबांची झोळी दर्शन कार्यक्रम व 16 जानेवारी रोजी शहरातून साई पालखी मिरवणूक काढण्यात येणार असून दिनांक 17 जानेवारी रोजी शहरातील सुतारआळी येथे साई भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले आहे. तरी साई भक्तांनी उपस्थित राहून भंडाऱ्याचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे. मुंबई गोवा महामार्गावरती रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील खवटी तुळशी फाटा या ठिकाणी गोव्याहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या खाजगी मिनी ट्रॅव्हलर्स बसला भीषण अपघात झाला आहे. या अपघातामध्ये ट्रॅव्हलर्स मधील 17 जण गंभीर जखमी झाली आहेत. त्यातील चौघांची प्रकृती अधिक गंभीर असून त्यांना अधिक उपचारासाठी मुंबईत हलवण्यात आले. ही खाजगी ट्रॅव्हल्स बस गोव्याहून मुंबईच्या दिशेने जात असताना चालकाच्या वाहनावरील नियंत्रण सुटून ती महामार्गाच्या विरुद्ध दिशेला जाऊन पुलाच्या संरक्षण कठड्याला समोरासमोर ठोकली. त्यामुळे हा अपघात झाला आहे. सर्व जखमींना ग्रामस्थांनी तसेच पोलिसांनी नजीकच्या कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे.
मुंबईच्या दिशेने जात असताना डिवायडरवरती वाटतं त्याच्यात काहीतरी गाडीचं नियंत्रण सोडून चाक वगैरेचा टायर चा फुटून डिवायडरवरून ह्या रॉंग साईडला येऊन या मोरीवरती एक तासाभरापूर्वी आपटून बरेचशा लोकांना जखम वगैरे झाले. या घटनास्थळी आमच्या गावातल्या ग्रामस्थांनी वगैरे ह्या इथं सगळ्यांनी मदत कार्य करून त्यांना ॲम्ब्युलन्सने वगैरे कळवण हॉस्पिटलपर्यंत पोहोचवण्यात सगळ्यांनी मदत केली आहे.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींचे अपडेट्स आणि इत्थंभूत माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त Maze Kokan.